नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पहिला हप्ता आला होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर तुम्ही कृषी यांत्रिकीकरणासाठी अर्ज केला असाल आणि तुम्ही पात्र असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पहिला हप्ता या ठिकाणी आला आहे. होय, 20 जून 2024 रोजी maharashtra शासनाचा महत्त्वपूर्ण GR आला आहे. सन 2024 आणि 25मध्ये कृषी यांत्रिकीकरणाचा पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर राज्यात केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उप अभियानात राबवण्यात येत आहे. सदर उप अभियानांतर्गत एकूण 8 घटक असून घटक क्रमांक 1 व 2 हे नवीन तंत्रज्ञानाने विकसित केलेल्या संयंत्रणाची प्रात्यक्षिके, प्रशिक्षण व चाचणीबाबत आहेत. घटक यासाठी केंद्र हिस्साचे प्रमाण 100% आहे. उर्वरित 6 घटकासाठी केंद्र व राज्य शासनाच्या निधी हिस्साचे प्रमाण 60-40 असे आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY cafeteria अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान समाविष्ट केल्यामुळे RKVYच्या मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखालील CLSCच्या दिनांक 3/5/2024 रोजीच्या बैठकीत मान्यता दिल्याप्रमाणे केंद्र हिस्सा या ठिकाणी 14,375 लाख व त्यासाठीचा पूरक राज्य हिस्सा या ठिकाणी 9583.33 लाख याप्रमाणे एकूण 23,958.33 लाख निधीच्या वार्षिक कृती आराखड्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर केंद्र शासनाने संदर्भ 6 कृषी यांत्रिकीकरण अभियानासाठी सन 2024 आणि 25 करता सर्वसाधारण प्रवर्गासाठी वितरित केलेला केंद्र हिस्सा 2266 लाख, त्यास अनुसरून समरूप राज्य हिस्सा 1510 असे एकूण 37.76 आहे. तर शासन निर्णय पाहूया. सन 2024 आणि 25मध्ये कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या अंमलबजावणीकरता सर्वसाधारण प्रवर्गासाठी केंद्र हिस्सा या ठिकाणी 22 कोटी आहे आणि समरूप राज्य हिस्सा या ठिकाणी 15 कोटी आहे. एकूण 37 कोटी असल्याचं या ठिकाणी वितरित करण्यात आलेलं आहे. आता सदर योजनेअंतर्गत मंजूर केलेला उपरोक्त निधी हा खालीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. तर या उपअभियानाकरता वितरित केलेला निधी केंद्र शासनाने वार्षिक कृती आराखड्यास मंजूर केलेल्या बाबींवर खर्ची टाकावा, तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती व जमाती महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 50% किंवा 1.25 लाखापेक्षा जे कमी असेल आणि इतर शेतकऱ्यांसाठी 40% किंवा 1 लाख यापैकी जे कमी असेल.
ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर इतर यंत्र अवजारांच्या बाबतीत केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियानाच्या मार्गदर्शक सूचना, अटी व शर्तीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.